श्री स्वामी समर्थ. शिवलीला अमृताचा पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने सद्गुरूंची प्राप्ती होते आणि अडकलेली कामं पूर्ण होतात, सर्व कामं मार्गी लागतात. शिवलीला अमृताचा दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्यास महादेवाची भक्ती वाढेल, महादेवाची उपासना घडेल, तुमच्यावर कृपा राहील, पुण्य प्राप्त होईल. शिवलीला अमृताचा तिसऱ्या अध्यायाचे पठण केल्यास सन्मार्ग मिळेल, पापांचे नाश होईल आणि तीर्थयात्रा घडेल. शिवलीला अमृताच्या चौथ्या अध्यायाचे रोज वाचल्यास शिवपूजनाचे उत्तम फळ प्राप्त होते, परचक्र आपत्ती टळेल. शिवलीला अमृताचा पाचवा अध्याय रोज वाचल्या असता संकट दूर होईल, महादेवाची आराधना वाढेल आणि वैभव यश प्राप्त होईल. शिवलीला अमृताचा सहावा अध्यायाचे रोज पठण केल्यास महादेवाच्या उपासनेने वैधव्य टळेल, स्त्रियांचे परम कल्याण होईल, प्राणसंकटातून रक्षण होईल. शिवलीला अमृताचा सातवा अध्यायाचे रोज वाचन केले असता भस्माने मृत्यूवर मात करता येईल, शिवकृपा सदैव आहे. शिवलीला अमृताचा आठवा अध्यायाचे रोज पठण केल्यास महादेवावर पूर्ण श्रद्धा बसेल आणि संकटातून सुटका होईल, आलेले संकट दूर होईल, महादेवाचा आशीर्वाद कायम राहील. नववा अध्याय जर तुम्ही रोज वाचला तर पूर्वजन्मी स्मृती येईल, उद्धार होईल. दहावा अध्यायाचे जर रोज वाचन केल्यास उमा महेश्वरांची कृपा आशीर्वादाने सौभाग्य प्राप्त होईल व प्रिय व्यक्तींची पूर्ण भेट होईल. 11वा अध्यायाचे जर तुम्ही नित्यनियमाने पारायण केले तर अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल, मान सन्मान मिळेल. 12वा अध्यायाचे जर रोज वाचन केल्यास मृत आत्मांना सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास, राक्षसबाधा, वाईट नजर यापासून तुमचे रक्षण होईल. 13वा अध्याय रोज वाचल्याने अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामं मार्गी लागतील. 14वा अध्यायाचे रोज वाचन केल्यास गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीला अमृताचा 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफल संपूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.